आई बाबा, कसे आहात तुम्ही?
छान.
खूप छान आहात ना?
खूप छान.
ओके. मी आज तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहे. आमच्याकडे एक ताई येतात, एक 4-5, 5-7 दिवस झालेले आहेत त्यांना. ते तुमच्यासोबत टेस्टिमनी शेअर करणार आहेत. प्लीज कम प्राची ताई. ताई, मला तुमचं नाव माहित आहे, पण इथं बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव नाही माहिती. तुम्ही नाव सांगाल का?
माझं नाव प्राची अशोक सगळे. मी देवळाली हायस्कूलला शिक्षिका आहे आणि मी एक 5 दिवसापासून या सेंटरला येत आहे. मला 50% फरक जो तो फरक जाणवतो. सगळ्यात अगोदर मला जो त्रास होता तो त्रास म्हणजे माझा लेफ्ट हँड, मी लेफ्टी आहे, त्यामुळे बरंचसं काम जे आहे ते लेफ्ट हँडनेच होतं. टीचर असल्यामुळे चेकिंग आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डाव्या हातानेच असल्यामुळे माझा पूर्ण डावा हात जो तो फ्रोझन झाला होता. मागच्या आठवड्याची गोष्ट अशी की अगदी डावा हाताला मुंग्या येत आहेत, जड पडला आहे असं झालं होतं. त्यामुळे दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं डावा हात दुखतोय, मुंग्या येत आहेत, तर मग आपण हार्टची हे करूया. मग त्यांनी हार्टच्या बाबतीत ज्या त्या टेस्ट केल्या आणि थोडंसं घाबरण्याचं असं सांगितलं. पण मग मी दुसऱ्या सेंटर, दुसऱ्या एका दवाखान्यात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की थोडं दुसऱ्या गोळ्या देतोय, त्याच्यावर हे करा. आणि योगायोग आमच्या शेजारीच राहत असलेल्या इथले या सेंटरच्या मॅडम ज्या आहेत त्यांनी मला इथला ॲड्रेस जो तो ॲड्रेस सांगितला की LUMIRISE सेंटरला जे आहेत त्या या. मी इथे आल्यानंतर मला फरक जो आहे, मी अगोदरच सांगितलं की 50% फरक आहे. शरीर अगदी मोकळं जाणवत आहे, खूप फ्री जाणवत आहे. माझ्या लेफ्ट हँडला येणाऱ्या मुंग्या, हात जड पडलेला जो आहे तो पूर्णपणे मला आता फ्री वाटतोय. आणि पुढील 8 दिवस जरी मी हे घेतलं तर मला 100% फरक असेल असं मला वाटतं. मी खूप खुश आहे. आणि मी माझ्या टीचर्सला पण हे सांगितल्यानंतर बऱ्यापैकी टीचर्स जे आहेत ते येतील या सेंटरला. सेंटरच्या बाबत सांगायचं झालं तर सेंटरचा सर्व स्टाफ जो आहे तो बेस्ट आहे, खूपच छान आहे. खूप आदरयुक्त बोलणं सर्वांशी आणि सगळ्यांना दिली जाणारी जी काही सर्व्हिस आहे ती पण खूपच छान आहे. माणसाचा आजार जो आहे ना तो आजार कमी असतो, परंतु मनात असणाऱ्या भावना ज्या आहेत त्या जास्त दुःखी करतात. इथे आल्यानंतर पॉझिटिव्ह वाईब्स आहे सर्व स्टाफच्या, त्याच्यामुळे 90% तिथेच फ्री झालेलो असतो आपण. आणि बाकीचं जे आहे ते मग ही ट्रीटमेंट. सर्वात महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा कुठल्याही दुखण्यावर गोळ्या घेतो त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स असतात बॉडीवर. इथे ट्रीटमेंट जी आहे ती मसाजची आहे, त्याच्यामुळे साईड इफेक्ट नाही आहे. बॉडी फ्रीच होणार आहे आपली मसाजने. मी घरी पण मसाजवाले बोलावले आहेत आणि घरीसुद्धा मसाज जो आहे तो मसाज घेतला आहे, त्याने मला इतका फरक नव्हता जाणवला जेवढा फरक मला या 5 दिवसात जाणवतो आहे. स्टाफसाठी 3 क्लॅप्स. खरंच स्टाफ खूप छान आहे.
आणि मनाला शांती जी येत ना, ती शांती आपल्याला लाभते. म्हणून मी एक शांती मंत्र जो आहे तो शांती मंत्र म्हणते. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. Thank you everyone. LUMIRISE centre number 1, उपनगरचं centre number 1. Thank you.
Thank you ताई, तुम्ही अशी खूप छान माहिती दिलीत आम्हाला. तुम्ही रेग्युलरली या ताई, तुम्हाला छान फरक पडेल. जे 50% तुमच्या अजून त्रास होतो तो पण पूर्ण क्लिअर होऊन जाईल. तुम्हाला खरंच 100% फरक पडेल. तुम्ही तुमच्या स्टाफला सांगा की सेंटर आहे ते तुमच्यासाठीच आहे. तुम्ही रेग्युलरली या, रेग्युलर थेरपी घ्या. दादा पण येत आहेत रेग्युलरली, दादांना पण छान फरक पडेल, दादांचा पण टेस्टिमनी घेतला जाईल. Okay, thank you.